चालतं चालतं घ्या बाई.
थांबा थांबा थांबा
एक मिनिट, एक मिनिट.
थांबा ना,
सुरू कर बरं, ए सुरू कर बरं.
सुरू केलंय.
Sorry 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 sorry.
हात खाली करा.
मी नरेंद्र दगडू खेडेकर पाच बुलढाणा लोकसभा मतदारसंघामधील जागा भरण्यासाठी उमेदवार म्हणून नामनिर्देशित झालो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे प्रस्थापित झालेल्या अशा भारतीय संविधानाप्रती मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन आणि भारताचे सार्वभौम व एकात्मता मी शिरोधार्य मानेन.
ताई थोडीशी दिसू दे ना. हात लावा ना अर्जाला, हात लावा.
उमेदवारी अर्ज भरलाय, अ, काय प्रतिक्रिया आहे?
तर ते काय आता जिंकायचं, दुसरं काय.
महा- महायुतीचे उमेदवार प्रतापराव जाधव यांच्यासह अपक्ष उमेदवार रविकांत तुपकर, संदीप शेळके आणि इतर चौदा जणांनी उमेदवारी अर्ज दाखल केलेले आहेत. आपण आता खऱ्या अर्थाने रिंगणात उतरलायत, कशा पद्धतीची निवडणूक होणार आहे, कोणासोबत टक्कर असणार आहे सर?
हे पहा, आता आठ तारखेला विड्रॉल आहेत, त्यावेळेस खरं चित्र स्पष्ट होईल. चौदामध्ये एखाद्या वेळेस मला वाटते तेरा जण विड्रॉल करतील, मी बिनविरोध होईल, टक्करचाही प्रश्न नाही पडणार.
आज गजानना चरणी आपण दर्शन घेऊन या ठिकाणी उमेदवारी अर्ज भरलाय, काय साकडं घातलं?
संत गजानन माझं दैवतच आहे, नेहमीच मी तिथं जात असतो. आजही गेलो, गजानन महाराजांना एकच साकडं वजा विनंती केली की या जिल्ह्यावर ज्या अविकासाचा जो कलंक लागला, गद्दारीचा जो कलंक लागला, भ्रष्टाचारी, आणि आपण पाहिलं ॲपिट्यूडमध्ये की कुठंतरी दोन हजार नऊमध्ये ज्याची प्रॉपर्टी एक कोटी सत्तावीस लाखाची आहे ती आज पंधरा वर्षात सोळा कोटी एकतीस लाख कशी होते? त्यावेळेसचे सोयाबीनचे भाव जर तुम्ही पाहिले, कापसाचे भाव पाहिले तर बावीसशे रुपये सोयाबीन, कापूस साडेतीन हजार. आज कापूस साडेतीन हजाराचा पंधरा वर्षातही दाम दुप्पट होत नाही. सोयाबीन दोन हजाराचं बावीसशेचं आज बेचाळीसशे विकलं तर तेही चौवेचाळीसशे होत नाही. मग काय झालं असं? याला भूमिपुत्र असा असतो, शेतकऱ्यांना त्यांच्या मालाला भाव देणारा खऱ्या अर्थानं भूमिपुत्र असतो. या ठिकाणी स्वतःची इस्टेट वाढवणारा भूमिपुत्र नसतो.
महाविकासमुळे खूप आनंद झाले विरोधक. आता महाविकास आघाडीचे सगळेच नेते तुमच्या सोबत आहेत, त्यांना काय सांगणार तुम्ही?
महाविकास आघाडीमध्ये कधीच नाराजी नव्हती. तुमच्याकडे आलेल्या बातम्याच पेरलेल्या आहेत. महाविकास आघाडीचे जे नेते आहेत या ठिकाणी सगळे उपस्थित आहेत आणि कुठंतरी जागा आम्हाला मिळावी, उमेदवारी आम्हाला मिळावी ह्या अ, अपेक्षा ठेवणं, स्पर्धा असणं आणि खूप ह्याच्यामध्ये काही गैर नाही.
ओके.